नमस्कार मंडळी, SS Mahindrakar चॅनलमध्ये मी आरती तुमचं मनपूर्वक स्वागत करते.
अद्रक,
आज आपण बघणार आहोत कोळंबी मसाला, सुरमई रसा आणि कुरकुरीत सुरमई फ्राय.
ओलं खोबरं,
सगळ्यात आधी आपल्याला वाटण बघून घ्यायचं आहे.
तर बघूयात चला रेसिपीकडे.
कांदा टमाटा आपण गॅसवरती भाजला होता, ओलं खोबरं, कोथिंबीर आणि अद्रक स्वच्छ धुवून घेतले.
कांदा टमाटा भाजला आणि अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि ओलं खोबरं याचं मिक्स आहे, धुवून घेतलेली स्वच्छ. त्याला ही अद्रक लसूणचं पेस्ट आहे वाटलेली. ह्याला हळद लावायचं, लाल मसाला, काळा मसाला, हे फिश मसाला आहे. आणि मीठ पण टाक. ह्याच्यात बी चिंचेचंच पाणी टाकू लिंबूपेक्षा. अशी त्याला लावून घेतली आपण.
अशा प्रकारे आपण कोळंबीला हळद, लाल तिखट, काळा मसाला आणि थोडं फिश मसाला लावून घेणार आहे. मीठ न घालता, कारण की मीठ घातलं तर पाणी सुटतं, त्यामुळे हे व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घेणार आहेत आपण. आणि हे मिक्स करून एक 5 मिनटं ठेवल्यानंतर लगेचच आपण कढईमध्ये तेल तापायला ठेवणार आहोत फोडणीसाठी.
मीठ लावलं तर पाणी सुटतं, म्हणून मीठ पुन्हा घालू.
याला हे व्यवस्थित एकजीवच करून घ्यायचं आहे, म्हणजे कोळंबीला व्यवस्थित सगळा मसाला सगळीकडे लागतो. आणि मीठ मात्र आपण फोडणीत नंतर टाकणार आहोत. खूप छान होती, टेस्टी होते अशा प्रकारे केली तर कोळंबी. इकडे आपण तेल तापायला ठेवतोय. कढईमध्ये तेल टाकले. 1 किलो कोळंबी असल्यामुळे थोडंसं जास्तच तेल घातले, जास्त म्हणजे त्या कोळंबीच्या प्रमाणातच तेल घातले.
1 किलो कोळंबी.
मग थोडेसे जिरे घालणार आहोत आपण. ते जिरे थोडेसे लाल झाले की मग लगेचच आपण त्या फोडणीमध्ये कोळंबी जी मसाला लावून ठेवली होती ती कोळंबी आपण घालणार आहोत. जिरे थोडे तडतडत आहेत.
आता तेलात कोळंबी टाकली. आता ह्याच्यावर मसाला टाकायचा वाटलेला.
त्याच्यावर थोडा फिश मसाला.
कोळंबी तेलात टाकल्याच्या नंतर थोडीशी हळद, तो मसाला वाटलेला जो होता आपण तो मसाला, थोडीशी हळद, लाल मिरची आणि काळा मसाला, थोडा फिशचा मसाला घालून आणि आत्ता ह्या स्टेपला मीठ घातलं आहे आपण. आणि मीठ घालून सगळं व्यवस्थित एकजीव करून झाकण न ठेवता त्याला 15 मिनटं तरी लागतात शिजायला. कोळंबी जास्त वेळ घेते इतर फिशपेक्षा. सुरमई वगैरे वेगळ्या ज्या दुसऱ्या फिश असतात त्या पटकन शिजतात, सुरमईला मात्र सॉरी कोळंबीला मात्र थोडासा वेळ लागतो. त्यामुळे टाईम टेकिंग प्रोसेस आहे. आणि याच्यामध्ये आपण चिंच घातली, चिंचेचा कोळ न घालता, कारण की खूप आंबट पण नाही चांगलं लागत. चिंच घातली की थोडंसं चिंचेचं पाणी सुटतं, कोळ घातलं की थोडं जास्त आंबट लागतं. त्याच्यामुळे व्यवस्थित हलवून घ्यायचे. व्यवस्थित एकजीव झालं की बघा त्याला आपलं आपण स्वतःच्या स्वतः अंगाचं पाणी सुटायला लागलं आहे कोळंबीचं. त्यामुळे याच्यामध्ये काही पाणी वगैरे घालायची गरज नाही आहे. बारीक गॅस करून 15 मिनटं ठेवले की आपल्या आपणच शिजून व्यवस्थित होते कोळंबी आणि त्याला काही पाणी वगैरे घालायची गरजच नाही वरून, कारण की आपल्या आपण त्याला स्वतःचं स्वतः अंगचं पाणी सुटतं. मसाला व्यवस्थित त्याला सगळीकडे लावून घ्यायचा आहे आणि 15 मिनटं गॅस बारीक, एकदम बारीक, एकदम स्लो ठेवायचा आहे. म्हणजे ती कोळंबी अगदी चमचमीत आणि अशी खूप मसालेदार, खूप छान अशी टेस्टी झणझणीत होते. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घाला, आमच्या घरी नॉर्मल तिखट यूज खातात, त्याच्यामुळे थोडंसंच घातलं आहे आम्ही. अशा प्रकारे केली तर कोळंबी खूप छान होते. तुम्ही कशी करताय मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आता हे जसं वाफेल तशी कोळंबी वर टाकून घ्यायची.
आणि ही कोळंबी झाल्याच्या नंतर आपण आता त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर चिरून घालणार आहे, धुवून घेतलेली कोथिंबीर घालणार आहे. आणि याच्यानंतर आपण सुरमईची रश्याची कशी आहे प्रोसेस ती बघणार आहोत.
आता याला अशा शिजायला देऊया शिजायला.
ही पद्धत माझ्या आईकडची आहे. माझ्या आईकडे असताना ह्या व्हिडिओज मी शूट केल्या होत्या. अपलोड करायला वेळ न मिळाल्यामुळे मी आत्ता लातूरला आल्यानंतर अपलोड करते आहे, तर समजून घ्या प्लीज. आपली नेक्स्ट रेसिपी असणार आहे सुरमईचा रस्सा. त्यासाठी पण बघा काय काय लागते ते पुढे मी व्हिडिओ सांगणारच आहे. हे सगळं माझ्या आईने केलं आहे, मी काहीच यातलं केलेलं नाही आहे, फक्त मी व्हिडिओ शूट केला आहे. तर बघूयात आता. हे बघा, सुरमई आपण स्वच्छ धुवून घेतो. स्वच्छ म्हणजे स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे. यातून मग वेगळे आपण फ्राय करायला थोडेसे पीस काढणार आहे आणि रशाला थोडेसे पीस काढणार आहे. तर हे मसाला घेतला आहे आपण.
हळद, मीठ,
त्या रशामध्ये लागणाऱ्या पीसेसना थोडीशी हळद
हळद, लाल मसाला,
आणि लाल तिखट आणि
थोडा काळा मसाला,
कांदा लसूण मसाला आपण लावून घेणार आहोत. व्यवस्थित त्याला सगळीकडे लागेल असं ते मसाला सगळा चोळून घ्यायचा आहे त्याला. आणि कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे आपण, त्यात थोडेसे जिरे घालून घेणार आहे आपण.
पण कुठे गेली
जिरे घालून झाले की लगेचच आपण त्यामध्ये तो वाटलेला जो हिरवा मसाला होता आपला, ओलं खोबरं, कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि तो कांदा टमाटा भाजलेला, ते सगळं मिक्स केलेलं जो मिक्सचर होतं ना, ते मसाला ह्या तेलामध्ये आपण घालणार आहोत.
तेल टाक.
आणि व्यवस्थित छान असा लालसर फ्राय होऊन द्यायचा आहे मसाला, कारण की त्याची टेस्ट तेल आणि मसाला जेव्हा एकत्र होतो ना तेव्हाच त्याची टेस्ट रशाला उतरत असते.
चांगला
त्याच्यामुळे व्यवस्थित एक 5 मिनटं लेट का होईना पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आणि फिश वगैरे करताना व्यवस्थित जरा प्रमाणातच त्याला तेलाचं प्रमाण जर थोडंसं जास्तच लागतं रेग्युलरपेक्षा, त्याच्यामुळे बघा आता ह्या मसाल्यामध्ये आपण व्यवस्थित परतून झाल्यावर हळद घातली, लाल तिखट घातलं आहे.
ह्याच्यात मी जरासं हळद, लाल मसाला
लाल तिखट आणि काळा तिखट आपण फिशला पण लावलं होतं, त्याच्यामुळे ह्याच्यात घालताना थोडं प्रमाणातच घाला.
टाकले, लाल मसाला
आणि हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आता या प्रोसेसला चवीपुरतं.
आणि आपला कलर टाकतो थोडंसं.
आणि आम्हाला रस्सा करायचा होता, त्यामुळे थोडंसं किंचित जास्तच मीठ घातलं आहे आम्ही, कारण की पाणी सोडणार होतो आम्ही त्याच्यामध्ये.
रशाचं बनवायचं आपण. असा फ्लेवर येतो याचा चांगला.
मसाले घातल्यानंतर रंगत तर बघा किती जबरदस्त आली आहे त्याची, किती भारी दिसतंय ते, असं वाटतंय आत्ताच <laughs> थोडंसं खावं. त्यानंतर फिशचा मसाला आपण घातला त्याच्यामध्ये थोडासा फिशच्या तुकड्यांवरतीच. आणि मग आता ते फिश आपण ह्या चांगल्या परतलेल्या मसाल्यामध्ये घालून, आणि मम्मी बघा माझी काय म्हणते याच्यानंतर.
कलर आले ना फिशचे तुकडे याच्यात टाकायचे. रशाचं बनवायचं आणि जास्त हलवायचं नाही, नाहीतर त्याचे तुकडे होते.
असा हलक्या हातानेच हलवून त्याला सगळ्या ह्याला मसाल्यामध्ये बुडेपर्यंत थोडंसं हलक्या हलक्या हाताने हलवून मग 2 मिनिटांनी त्याच्यामध्ये आपण ते जे वाटण वाटलेलं होतं त्याच भांड्यातलं पाणी आपण विसळून त्यात घालणार आहोत.
करपड. आता दोन चिंचेचं कोळंबी भाजला तर काळा कलर येते म्हणून चिंचेचं पान टाकायचं.
कारण की ते वाटण भांड्याला लागलेलं असतं आणि कुठलीच गृहिणी वेस्ट जाईल असं काहीच करत नाही. आणि यात पण आपण चिंचेचं पान टाकलेलं आहे बघा, काळपटपणा न येण्यासाठी. फक्त एकच कारण आहे चिंचेचं कोळ न घालायचं, की काळा रस्सा होतो, त्याच्यामुळे मग ते चांगलं नाही दिसत दिसताना म्हणून. मग आता हे बघा, आता त्याचं त्यालाच थोडंसं पाणी सुटलं आहे अंगचं आणि हे आपण मसाला वाटलेलं त्याच्यामधलं भांड्यातलं पाणी आहे हे.
आता चांगलं वाफले, थोडंसं पाणी टाकायचं, रस्सा करायचा आपल्याला.
आणि आम्ही रस्सा करणार होतो त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकलं होतं. मग आता ह्याला एक उकळी येईपर्यंत जास्तीत जास्त 5 ते 7 मिनिटांमध्ये फिशच्या रशाला उकळी येते आणि उकळी आली की लगेचच आपण ते गॅस आपण बंद करणार आहोत.
लई उकळी आलं का मग हे होते. आता हे फ्रायचं आहे ना,
त्याच्यावरती आपण धुवून घेतलेली बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकणार आहोत.
कोथिंबीर टाकलो आपण बारीक करून
कोथिंबीर is a hero प्रत्येक रेसिपीचा, <laughs> त्याच्यामुळे कोथिंबीर ही गरजेचीच असते, त्याच्यामुळे कोथिंबीर ही घातलेली आहे आपण. नेक्स्ट बघणार आहे आपण फिश फ्राय कशी करणार आहे मम्मी ते.
ठेचायचं, ठेचलेलं टाकलं याच्यावर.
इथे मी तुम्हाला दाखवायचं विसरले होते, त्या तुकड्यांवरती मम्मीने परत आधी जसं केलं होतं तसंच हळद, मीठ आणि लाल तिखट, काळा तिखट, फिश मसाला आणि आत्ता आबडधोबड वाटलेलं लसूण तिने टाकून घेतले आणि त्याच्यावरती आता ती अर्धा लिंबू पिळते.
आता थोडंसं जवळ लसूण टाकलं, लिंबू पिळू आपण याच्यावर
नेक्स्ट प्रोसेस बघा पुढे.
आता ह्याला चांगलं असं लावून घ्यायचं, खालीवर खालीवर करून फिश.
व्यवस्थित तो मसाला सगळा त्या तुकड्यांना खालीवर असा चोळून घ्यायचा आहे, म्हणजे फ्राय झालेले फिश हे दोन्ही साईडनी असे टेस्टीच लागतात. आणि एका प्लेटात आपण आता त्याला कोटिंगसाठी तांदळाचं पीठ एक 2 चमचे आणि 4-5 चमचे म्हणजे अर्धी वाटीच्या थोडासा जास्त असा रवा घेणार आहे आणि त्यामध्ये थोडासा फिश मसाला घालणार आहे आपण.
तांदळाचं पीठ आहे आणि रवा बारीक रवा.
आणि थोडंसं मीठ घालणार आहे त्याच्या कोटिंगच्या चवीपुरतं, कारण मीठ आपण ऑलरेडी फिशच्या तुकड्यांना लावलेलंच आहे सुरमईच्या, त्यामुळे. आणि ही जी मसाला मिक्स केलेली फिश आहे ही आता याच्यामध्ये खालीवर कटिंग करून आपण त्याला फ्राय करणार आहे तव्यामध्ये. एवढं चवीला छान झालं होतं ना, मला आत्तासुद्धा तोंडाला पाणी सुटतंय सांगताना तुम्हाला. <laughs> खरं तर हे लेट झालं आहेत व्हिडिओ टाकायला मलाच, कारण की तिथे वेळच नाही मिळाला, त्याच्यामुळे जरा गोंधळच झाला होता. त्यामुळे आत्ता मी व्हिडिओ अपलोड करते. तुळशीच्या लग्नाचा पण व्हिडिओ केला आहे मी, पण तो तसाच राहिला आहे, अपलोड करायला वेळ नाही मिळाल्यामुळे.
ठेवून द्यायचं त्याला फ्राय करायला.
जर तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा मला, मी तोही व्हिडिओ अपलोड करीन.
आता ही फ्राय करायची मासा आपल्याला.
आणि ही तुकडे आता त्या रव्यामध्ये बुडवून आपण तळणार आहोत.
ह्याला सगळं लावलेलं आहे, हळद, मीठ, मसाला, लिंबू वरून पिळलेला आहे, आबडधोबड लसूण ठेचलेला ते वाटून टाकलेलं आहे. आता हे रवा आणि तांदळाचं पीठ, त्याच्यामध्ये आपण थोडंसं फिश फ्राय मसाला, मीठ, हळद आणि लाल मसाला टाकलेला आहे. आता ह्याला असं हे करून तेलात फ्राय करायचं. तांदळाच्या पिठानं जरा कडक होते.
हे असे व्यवस्थित थोडेसे ब्राउनिश ब्राउनिश होईपर्यंत खालून वरून व्यवस्थित दोन्ही अंगाने त्या फिशच्या तुकड्यांच्या शेकून घ्यायचे आणि ते असे उलटून पालटून शेकून झाल्याच्या नंतर ना तव्याच्या साईडला काढून कडेकडेला करायचे तेलातून, कारण की ते कुरकुरीतपणा त्यांचा अजून छान होतो. आणि मग दुसरी बॅच आपण फ्राय करायला घेणार आहोत.
मारला
हे उरलेले फिश आता ह्याच्यानंतर आपण फ्राय करून घेणार आहोत. हे बघा साईडला करते मम्मी आता.
छान ब्राऊन कलर आला का त्याला एकदा कडेला करायचं, थोडं कडक व्हायचं.
आणि ते झाल्याच्या नंतर आपण ती दुसरी बॅच फ्राय करायला घेणार आहोत. आणि ते सगळं झाल्याच्या नंतर एवढं सुंदर ते दिसत होतं ना, ते शूट करतानाच वासानेच मला असं वाटत होतं मी कधी खाऊ असं झालेलं. तुम्हाला पण असं होतं का? आईकडे गेल्याच्या नंतर वेगळंच असतं की नाही, प्रत्येकाचं माहेर पण वेगळंच असतं. माहेरी असण्याचं सुखच वेगळं आहे. हे बघा अशा प्रकारे मम्मीने सगळं तव्याच्या कडेला करून घेतलं आणि दुसरी बॅच आता ती त्यात सोडणार आहे तेलामध्ये. आणि अशा प्रकारे सगळ्या फिश आम्ही फ्राय करून घेतोय.
आणि रवा बारीक घ्यायचा, मोठा घेतला का फिसकटल्यावर होतो.
बघा तुम्ही नंतर कसं होतात ते.
आपल्या फिश अशा दिसत आहेत फ्राय झाल्याच्यानंतर. सुरमई, आपली सुरमईचे तुकडे असे दिसत आहेत फ्राय झाल्याच्यानंतर. आणि लगेचच मम्मीने जेवायला वाढलं होतं मुलांना. तर हे बघा ताटात अशा प्रकारे, हे बघा असं. इथे सार्थक म्हणतोय एक नंबर झालंय. तर आता असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला.